मला अतिशय आनंद आहे की नांदेड जिल्ह्याला महसूल क्रीडा स्पर्धा ज्या राज्यस्तरीय आणि सांस्कृतिक ज्या स्पर्धा आहेत त्यासाठी नांदेडला यजमानपद मिळालं ही निश्चितच नांदेडसाठी मोठी अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे राज्याचे मुख्यमंत्र्यांचे आणि महसूल मंत्र्यांचे आभार मानतो ही संधी त्यांनी नांदेडला दिली कारण आपल्या मतदारसंघात शक्तीप्रदान झालं मला काही माहीत नाही म्हणाले की जर अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तर आपण नाव न घेता आपण सुद्धा राष्ट्रवादीमध्ये माझं नाव जर घेतलं असतं कोणीतरी मला वागतं बोलता आलं असतं पण जिथे माझा उल्लेखच नसला तर कदाचित तो कोणा आहे मला माहित नाही की दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न माहीत नाही मला तर काय माझ्या ऐकण्यामध्ये अशी दहशत लोकशाही आहे तर माझ्या ऐकण्यात अशा काही गोष्टी नाही आहेत आणि मी याचं दखली घेत नाही अशा गोष्टी राष्ट्रवादीची ताकद वाटते काय म्हणताय आहे असं वाटतं काही दिसत नाही मला काही साहेब कृषी मंत्री माणिक कोकाडे यांना दोन वर्षाचा कारावास झाला आहे सरकारने राजीनामा घेतला पाहिजे काय असं असं आहे की कायदेशीर प्रक्रिया आहे कायदेशीर प्रक्रिया जोपर्यंत त्याला अंतिम स्वरूप येत नाही किंवा अंतिम निर्णय होत नाही त्याबद्दल बोलणं उचित नाही कारण त्याला पुढे अपील आहे हायकोर्ट आहे सुप्रीम कोर्ट आहे कायदेशीर प्रक्रिया आहे त्यामुळे प्रक्रिया ही असताना त्याच्यावर मत प्रदर्शित करणं उचित नाही कंदार मध्ये असं असं आहे की प्रत्येक मतदारसंघ राज्या राज्य सगळ्या पूर्ण राज्यभर सगळे राजकीय पक्ष आपापली ताकद वाढवण्याकरता प्रयत्न करत आहे त्यात गैर गैर वाटत नाही